Hello, हाय, नमस्कार. कसे आहात? आणि खूप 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 हॅपी थंडी. <laughs> सो आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि थोडीशी आमची कट्टीपट्टी आहे. सो राजेंना मला सरप्राईज द्यायचं आहे आज आणि मी छोटंसं सरप्राईज प्लॅन करते, बट समजत नाही आहे डोक्यामध्ये की काय करू. आता सकाळची 8 वाजले, विचार करते कधीचं नक्की काय प्लॅन करू. आणि ते ऑफिस गेले, सो ते आता संध्याकाळीच घरी येणार आहे, तर त्याच्यामुळं मला पुरा दिवस भेटतो आहे प्लॅनिंग करायला की मी काय करू काय नाही, काय खरेदी करायचं, काय डेकोरेशनचं सामान असेल, XYZ बी असेल. तर विचार करते की आज माझ्या स्टाईलने मी anniversary surprise राजेंना द्यायचा विचार करते. सो चला आता मी पहिले कामं आवरून घेते आणि परत तुमच्याशी भेटते आणि मी काय प्लॅन केले तुमच्या शेअर करते मी. तर आता मी जाते, कामं आवरून घेते आणि भेटू थोड्याच वेळात.
माझे सगळे कामं झाले गेले आणि मी आता चालले मार्केट डेकोरेशनचं सामान आणायला. तर चला मी मार्केटला जाते, भेटूया तिकडे. सो मी मार्केटमध्ये जाऊन आली आहे आणि तिथं एवढी पब्लिक होती की म्हणजे भाजी मार्केट होतं. सो तिथं मला जास्त मोबाईलच काढता नाही आला, एवढी पब्लिक होती आणि खूप गजबज गजबज होतं. म्हटलं मोबाईल बिबाईल जर पडला तर डोक्याला ताण. सो मी शूट नाही केलं. मी आता तुम्हाला दाखवते मी काय काय आणले. तर चला घरी जाऊया.
सो मी मार्केटला जाऊन आली आणि मी हे जे साबुदाणा म्हणताय हे मी आणले होते 20-20 रुपीजला वन पीस आणि खूप भारी वाटलं. आणि हा रोलही मी आणला 30 रुपीजला. आणि हे हॅपी बर्थडेचं सॉरी ॲनिव्हर्सरीचं टॅग होतं, हे आणलं मी 100 या 60 रुपयाला. आणि बलून्स मी आणले होते गोल्डन आणि रेड जास्त आणले होते, हे आणले होते 100 रुपयाला. 50-50चं वन पॅकेज होतं. सुंदर असे कलरफुल बलून. तर फायनली मी बलून सगळे फुगवून घेतले आले आणि डेकोरेशनसाठी मी इथं सुरुवात केलेली आहे, कारण की बलून फुगवायला खूप टाईम लागतो आणि माझे सगळे कामं पडले असते. सो मी पहिले कामं आवरून घेतली आणि बलून फुगवायला सुरुवात केली इकडे. तर फायनली डेकोरेशनची सगळी माझी तयारी झाली आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते डेकोरेशन कसं झालं आहे ते.
फायनली म्हणजे फक्त डेकोरेशन झालं, फुलांचं अजून करणं बाकी माझं, म्हणजे गुलाबाच्या पाकळ्यांचं वगैरे वगैरे XYZ. वाजले आहे 5 आणि आत्ताशी फक्त माझं डेकोरेशन झालं आहे, तुम्हाला दाखवते.
तर फायनली मी इथं कंप्लीट केलेलं आहे, बट थोडंसं माझं काही बाकी आहे आणि कमी खर्चामध्ये मी हे डेकोरेशन केलेलं आहे. नक्कीच तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. सुंदर असं आणि कमी खर्चाचं राजेंसाठी हे सरप्राईज प्लॅन केलेलं आहे.
माझे आयुष्याचे काही क्षण मी तुमच्यासोबत शेअर करते, तसेच हे माझे ओरिजिनलमध्ये माझ्या आयुष्याचे आठवणीचे क्षण आहेत, सुंदर असे मोमेंट. आणि हा पण एक आहे सुंदरसा असा क्यूट. हा फोटो बघून म्हणजे एकदम भारी वाटतं मला आणि याच्यावरूनच म्हणजे खूप केअरिंग आहेत ते आणि मला त्याच्यावरून एक गाणं सुचलं आहे. सो आवाज तर माझा चांगला नाही आहे, बट ट्राय करते. दोन शब्द, सॉरी दोन ओळ्या मी बोलून दाखवते. तू है तो दिल धड़कता है, तू है तो सांस आती है, तू ना तो घरे घर नहीं लगता, तू है तो डर नहीं लगता, तू है तो दिल धड़कता है, तू है तो सांस आती है. हे गाणं आठवलं, जस्ट मी बोललो, माहीत नाही आवाज कसा आहे, ठीकठाक बोलली आहे. तर चला मी बाकीची तयारी करते. तर माझं डेकोरेशन पूर्ण कंप्लीट झालेलं आहे आणि मी आता तुम्हाला दाखवणार आहे. आणि थोड्याच वेळा राजे येणार आहे, ते केक वगैरे घेणार आहे. सो तर चला मी थोडंसं मी केलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. सुंदर.